महाराज, आज आपण रायगडावर पवित्र भू पवित्र भूमीवर आपण आज आलो आहोत. त्या संदर्भात कवी भूषणाचे काही छंद असतील तर आपण आला ऐकावं.
बिलकुल. Kavi bhushan महाराजांकडे ज्यावेळेस आले रायगडावर आणि महाराजांचं ज्या वेळेस त्यांनी वैभव बघितलं त्यावेळेस भूषणाच्या मुखातून सहजासहजी असं निघालं, ज्या पार सहितने शिवराज सुरेश की ऐसी सभा शुभ लाजे, Kavi bhushan जपत लकी संपत्ती को अलकापती लाजे, ज्यामध्ये तिन्हू लोक की दीप्ती ऐसो बढो गडराज बिराजे, द्वारी पाताल सी माची अमरावती की छबी ऊपर साजे. म्हणजे अमरावती म्हणजे स्वर्गाची छबी वरती आहे, माची म्हणजे जी पाताळ माची आहे तो ही पाताळ भूमी आहे आणि ही वरती स्वर्गभूमी आहे. अशा तऱ्हेनं आणि कुबेराला सुद्धा लाजवेल हे वैभव, असं महाराजांचं वैभव आहे असं Kavi bhushan म्हणतो. आणि अनेक छंदातून आहे. इंद्रजिमी दंभ पर बाडो अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विजराज है, द्रावा द्रुमदंड पर चीता मृग झंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है, तेज तम अंश पर कान जिमी कंस पर तो म्लेंछ वंश पर शेर शिवराज है. महाराज जसे युद्धाला निघाले, Kavi bhushan वर्णन करायचंय की साजी चतुरंग बिरंग में तुरंग चढी, सरजा शिवाजी जंग जितन चलत है, भूषत भनत भाग्य विहद नगारन के नदी नद मद गैबरन के रलत है, ऐल फैल खैल बैल खल कमे गैल गैल बीघन की रैल पैल सैल उसलत है, तारा सो तरनी धुरी धरा में लगत जिमी तारा पर पारा पारावार यो हलत है. किंवा चक्र जिमी सैल पर अर्कतम फैल पर बीघन की रैल पर लंबोदर देखिए, रामदश कंद पर भीम जरा संग पर भूषण जो सिंधु पर कुंभज जो बेकी है, हर जो अनंत पर गरुड़ जो भुजंग पर कौरव के अंग पर पार जो पेखिए, बाज जो विहंग पर शेर जो महंग पर म्लेंछ चतुरंग पर शिवराज देखिए शिवराज देखिए शिवराज देखिए. एक सुंदर अजून एक काव्य तुम्हाला सांगतो की त्या वेरूळच्या लेणीतून तो येत होता Kavi bhushan, आणि त्याला शंकरजी पार्वती बसलेली दिसली आणि पार्वती इकडे पाहत आहे तर वरती सर्व भूत खेत सर्व असे वरती चाललेले आहे. तर ती पार्वती शंकराला म्हणते की हे तुमचे साथी म्हणजे शंकरजीचे हे सर्व गण जे आहेत म्हणजे भूत वगैरे सर्व हे तुमचे बा सवंगडी कुठे चाललेले आहे? तर Kavi भूषणाने फार सुंदर वर्णन केलेलं आहे. Kavi bhushan म्हणतो, प्रेतीनी पिशाचर निशाचर निशाचर हेऊ मिली मिली आपस में गावत बधाई है, भैरो भूत प्रेत भुदी भुरी भदर भयंकर सी, जुती जुती जोगनी जमाती जुरी आई है. किलकी किलकी की करती काली, डिम डिम डमरू दिगंबर बजाई है. शिवा पूछे शिव सो समाज, आजू काहू पे शिव नरेश भुक्ती चढाई है. म्हणजे हे पार्वती म्हणते, हे तुमचे गण कुठे चाललेले आहे? तर शंकरजी म्हणते कदाचित शिवाजी महाराजांनी कुठेतरी युद्ध छेडलेलं आहे आणि आता त्यांना भरपूर रक्त मांस खायला मिळल म्हणून तिकडे ते चाललेले आहे, असं ते वर्णन आहे. भूषणाचं फार मोठं वर्णन आहे. जय शिवराय.